मंडळी, मी दीपाली, Bhtakanti Deepali यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मंडळी, गणपती बाप्पा जवळ येते, तयारी तर चालूच आहे. भरपूर दिवस झाले माझे ब्लॉग्स नाही आलेत. तर मला ना आता इंस्टाग्रामला मी फॉलोअप करता करता ना मला एक छान असं एक्झिबिशन दिसलं यू टी आय करून, दादरला आपल्या आहे स्काउट हॉलमध्ये. तर म्हटलं रेडीमेड रांगोळ्या भरपूर जणांना पाहिजे होत्या, तर कलेक्शन काय आहे ते मला भरपूर जण विचारत होते. तर इथे एक्झिबिशनमध्ये ना यू टी आयच्या इथे ना Joshi creation म्हणून तुम्हाला माहितीच असेल, फेमस असं Joshi creation रेडीमेड रांगोळ्यांचं कलेक्शन हे इथे एक्झिबिशनमध्ये ह्यांनी स्टॉल मांडलेला आहे. तर म्हटलं जाऊन बघा, गणेशोत्सव स्पेशल काय आणलेलं आहे ते ब दाखवते मी आज तुम्हाला. तर मग मी म्हटलं जाऊन बघूया काय काय आहे यांच्याकडे कलेक्शन आणि किती.
स्पेशली आली वेळ लांब.
ताईंना विचारलं तर स्टार्टिंग तीस रुपयापासून रांगोळ्या मला इथे ब बघायला मिळाल्या. म्हटलं तुम्हाला पण दाखवावं काय काय आहे ते रेडीमेड रांगोळ्यांमध्ये. तर मग चला मंडळी, आज आपण बघणार आहोत जोशी क्रिएशनमध्ये. आणि जर तुम्हाला यायचं असेल तर चार दिवस ह्यांचं स्काउट हॉल, दादर स्काउट हॉलला ह्यांचं स्टॉल आहे जोशी क्रिएशनचं. आणि जर येणं शक्य नसेल तर तुम्ही ऑनलाईन वगैरे पण मागवू शकता. तर मग चला बघूया जोशी क्रिएशननी गणपती स्पेशल असं काय आणलेलं आहे रेडीमेड रांगोळ्यांमध्ये. तर मग या मंडळी, नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका, Bhtakanti Deepali यूट्यूब चॅनलला. तर मग बघूया गणेशोत्सव स्पेशल रांगोळ्या काय आहेत त्या. ना मंडळी, जोशी क्रिएशनच्या ताई आहेत, ओनर आहेत. तर ताई, तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
तर गणेशोत्सव जवळ येत ताई, तर आपल्याला भरपूर जणांचं कमेंट्स आहेत की रेडीमेड रांगोळ्या दाखवा. तर यंदाच्या वर्षी तुम्ही काय आणलेलं आहे रेडीमेड रांगोळ्यांमध्ये
आता गण आता गणपतीचा सीझन चालू होत आहे, तर गणपती बाप्पासाठी आपण इथे असं थ्री डी इफेक्टमध्ये जास्वंदाचं पा फुल आणलेलं आहे.
आणि हे ओरिजिनल रांगोळ्यांची केलेली आहेत का?
हो, हे ओरिजिनल रांगोळीच्या रंगांचा वापर केला आहे.
ओके,
हे जे आहे हे प्लास्टिक शीट आहे. जर तुम्ही इथे बघितलं तर ही प्लास्टिक शीट आहे, ज्याला आपण ओ एच पी शीट म्हणतो, जी आपण प्रोजेक्टरला वापरतो ती शीट आहे. त्याच्यावरती आपण डिझाईन हाताने ड्रॉ करून आपण कलरिंग केलेलं आहे आणि ओरिजिनल रांगोळीच्या रंगांचा वापर केला आहे.
फ्लावर्स, ओके, ओरिजिनल रांगोळ्या केल्या आहेत का?
येस, आणि फक्त जे आउटलाइनिंग जे असतं ते आपण फक्त फॅब्रिक पेंटिंगचा वापर करून करतो.
ओके, कलरने फॅब्रिक पेंट.
याच्यात तुम्हाला ह्या असं असे कलर्स ऑप्शन्स भरपूर मिळतील याच्यामध्ये.
जास्वंदांची फुलं आहेत,
येस, त्यानंतर इकडे कमळ आपण आणलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये तुम्ही बघितले हे एटी एटी रुपीजची सगळी फुलं आहेत इकडे आपल्याकडे.
फक्त ऐंशी रुपये आहे का?
येस, ही कोणती पण फुलं घ्या आपल्याकडे एटी रुपीजला आहेत. जास्वंद आपल्याकडे हंड्रेड रुपीजला आहे सिंगल.
ओके, जास्वंदाचा हंड्रेड रुपीज.
येस, आणि क्वांटिटी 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 हवी असेल तर तुम्ही कॉस्टिंगमध्ये आपण कमी करून देऊ शकतो.
आणि ताई आपल्याकडे क्वांटिटीमध्ये घेतलं कम कमी वगैरे करून देणार ना?
त्याच्यानंतर आता जसं आपण गणपतीच्या वेळेला आपण चोवीस तास समई ठेवतो, तर समईसाठी आपण हे समई सर्कल्स आणलेले आहेत.
ओके, बाजूला अशी डिझाईन वगैरे ठेवण्यासाठी.
ह्याच्यामध्ये याच्यात तुम्हाला कलर ऑप्शन्स, वेगवेगळे ऑप्शन्स, कलर्स ऑप्शन्स मिळतील याच्यामध्ये. त्यानंतर आपल्याकडे इकडे साईड कॉर्नर म्हणून असं एक आहे आपण आणलेलं, याच्यात पण तुम्हाला कलर ऑप्शन्स मिळतील.
ओके,
हे पाचशे हे पाचशेला जोडी आहे.
हां, फ्लावरची डिझाईन केलेलं आहे, पाचशेला जोडी.
हे हा सर्कल असा हा फ्लावरवाला घेतला तर हा चारशेला सिंगल आहे.
ओके, सिंगल चारशेला.
येस, त्याच्यानंतर बघा हे साईड कॉर्नर म्हणून असे पण आपण आणलेले आहेत वेगवेगळे.
ओके,
गणपतीच्या साईडला किंवा सत्यनारायणाची पूजा आपण करतो, गणपतीच्या वेळेला पण सत्यनारायणाची पूजा पण काही काही जण करतात, तर त्या तुम्ही चौरंगाच्या भोवती पण तुम्ही ठेवून देऊ शकता.
साईडला किंवा हा म्हणजे आजकाल कसं रा- रांगोळ्या क- काही काही जमत नाही किंवा टाइम नसतो, तर ह्यासाठी आपल्याला ह्या रेडीमेड रांगोळ्या
येस या येस. त्यानंतर गौराईच्यासाठी आपल्याकडे आपण ही गौ गौराई घेऊन आलेलो आहोत.
स्पेशल गौराई स्पेशल.
जोडी आणलेली आहे ही.
ओके
ही बाराशेला जोडी आहे जोडी, आणि सिंगल हवी असेल तुम्हाला साडेसहाशेला सिंगल पडते सिंगल.
ओके बाराशेला जोडी आहे. आणि मंडळी हे बघा, मी समोरून दाखवते, साडेसहाशेला सिंगल आहे आणि बाराशेला जोडी. आणि एवढं रूप केवढं सुंदर वाटतंय तिचं, हे बघा मस्त असं.
येस. त्याच्यानंतर तुम्हाला गौराईला सजवायचं असेल तर आपण असं मैरप पण आणलेला आहे.
वाव, हे पण तु- अ, एक मंडळी हे बघा, मी तुम्हाला नवीन छान असं दाखवते, म्हणजे नेकलेस टाईप आहे.
हे बघा, हे असं नेकलेस म्हणजे ऍक्च्युली हे मैरप आपण ताटाभोवतीचं मैरप म्हणू शकता की आता केळवण असेल कोणाकडे किंवा काही आपल्याकडे तर समजा आपण देवाला नैवेद्य दाखवतो तर मग बाजूनी आपल्याला काहीतरी रांगोळी काढायची असेल तर ही अशी रांगोळी म्हणून तुम्ही ठेवू शकता.
हा, नैवेद्य दाखवतो आणि त्याला डायमंड पण लावलेले दिसतात आहेत मला.
येस, हा पूर्ण याच्यावरती आपण कुंदन वर्क केलेला आहे. हे आठशेला जोडी आहे. अशी तुम्हाला दोन असे तुम्हाला दोन असे येतील पूर्ण सर्कल्स बघा.
आठशेला जोडी. हे बघा जोडी आहे मंडळी आठशेला.
येस, हे बघा, या तुमचं ताटमध्ये पण तुम्ही आरामात ठेवू शकता नैवेद्य दाखवायला तरी चालू शकतं याच्यामध्ये. किंवा काही जण काय करतात की ताट ठेवायचं असेल तर त्याच्यासाठी आपल्याकडे करून ठेवलं आपण, याच्यावरती पण तुम्ही ताट ठेवून देऊ शकता तुम्हाला हवं असेल तर.
ओके, बेस आहे. हे बघा, हे बघा मंडळी, तुम्हाला असं बेस वगैरे पण रांगोळ्यांमध्ये केलेलं आहे. आणि हे नवीन मला काहीतरी दिसतंय ताई, काय आणलेलं आहे?
येस, हे कपडा आहे, हा बघा, किती चुरगळा, काही प्रॉब्लेम नाही काही.
ओके, आणि वॉश वॉश वगैरे करू शकतो.
आणि वॉशेबल प्रोडक्ट आहे हे आपलं. हा फेल्ट फॅब्रिक आहे, हे मागचं सगळं कपडा आहे आणि त्याच्यावरती हे डिजिटल प्रिंट केलेलं आहे पूर्णपणे.
केळीचं पाण्याचं
हा हा जो आहे हा वीजला साडे चौदा इंच आहे आणि हाईटला सोळा इंच आहे.
सोळा इंच,
हा, आणि ही याची कॉस्ट आहे दोनशे रुपये.
दोनशे रुपये,
याच्यापेक्षा थोडी मोठी साईज येते जी वीजला अकरा इंच असेल, हाईटला एकोणीस इंच असेल, ती तुम्हाला तीनशे रुपयाला येते.
तीनशे रुपये.
आणि त्याच्यात सगळी छोटी साईज येते ती म्हणजे आपल्याकडे शंभर रुपयाची साईज आहे.
म्हणजे केळीच्या पानांमध्ये तुम्ही साईज वगैरे आणलेला आहात नैवेद्य वगैरे आपल्याला देवबाप्पासाठी दाखवण्यासाठी.
केळीच्या पान या तीन साईज आहेत आपल्याकडे या.
ते बघा मी
त्याच्यानंतर बघा, ही आपल्या तळव्या एवढी साईज आहे, आपल्या हाताचा तळवा एवढा बसतो एवढी साईज.
ओके, म्हणजे थोडं छोटं नैवेद्याचं ताट वगैरे असेल तर आपण ठेवू शकतो.
म्हणजे काही जणांकडे खूप छोटा गणपती असतो तर तुम्ही एवढा पण ठेवू शकता.
ओके,
एक साधी छोटी नैवेद्याची वाटी दुधाची, रात्री आपण दूध साखर ठेवतो देवाला नैवेद्य म्हणून, तर तुम्ही तसं पण ठेवू शकता याच्यामध्ये. ही जी आहे ही वीजला साडेचार इंच आहे, उंचीला सहा इंच आहे, ही शंभर रुपयाला आहे.
शंभर रुपयाला फक्त.
याच्यात पण तुम्ही क्वांटिटी जास्ती घेतली तर तुम्हाला कॉस्टिंग याच्यात कमी करून देऊ. त्यानंतर आपल्याकडे विड्याची पानं आहेत आणि आंब्याची पानं आहेत. आता काय होतं की खायची पानं जी आपण आणतो ती पाच दिवसांनी खराब होऊन जातात, मग आपण फेकून देतो.
खराब होऊन जातात, फेकून देतात.
मग ही कशी ही रियुजेबल पानं आहेत,
आणि मंडळी हे बघा, तुम्हाला दाखवते मी, रिअल मस्त एकदम रिअलच वाटतायत, सुंदर अशी रिअल वाटतायत.
अशी ठेवून द्या बघा. याच्यावर तुम्ही सुपारी ठेवून दिली तर खूप अजून छान वाटेल.
हे बघा मंडळी, रिअल वाटतंय तर पानं. तुम्हाला जर खायची पानं आपल्याला कधी वेळेवर मिळ मिळत नाही तर मग हे बघा, ही अशी तुम्हाला दाखवले.
हे अशी तुम्हाला हा पूर्ण दहाचा पॅकेट येतो.
ओके
हा दहाचा पॅकेट तीनशे रुपयाला आहे.
ओके, तीनशे रुपयाला.
आणि हा कपडा आणि हा पूर्ण वॉशेबल आहे. मशीनमध्ये पण तुम्ही धुवू शकता, हाताने पण धुवू शकता.
वॉशेबल.
त्याचबरोबर आपल्याकडे नवीन अजून एक प्रोडक्ट आलं ते म्हणजे आंब्याचं पान.
ओके, आंब्याचं पान.
आंब्याचं पान हे आता आपल्याला ह्याला पूजेला लागत असेल तर आपण घेऊ शकता, किंवा आता आपल्याला तोरण करतो जास्त आपलं झेंडूची फुलं लावून, तर याला तुम्ही आरामात स्टिचअप करून तुम्ही झेंडूचं फुलं लावून तोरण पण करू शकता याच्यामध्ये.
ओके, तोरण पण बनवू शकतो आपण ह्याच्यामध्ये.
हे असे आपल्याकडे वेगवेगळे व्हरायटीज आहेत. त्याच्यानंतर या गणपतीसाठी डेकोरेशनसाठी आपण अशा बॉर्डर पट्ट्या आणलेल्या आहेत.
बॉर्डर पट्ट्या.
या सहाशेला जोडी आहे.
ओके,
कोणत्या पण घ्या, या बॉर्डर पट्ट्या सगळ्या सहाशेला जोडी आहेत.
सहाशेला जोडी आहेत का?
येस, या सगळ्या सहाशेला जोडी आहे.
पावलं दाखवा ना.
त्यानंतर इकडे गौराईच्या आगमनासाठी किंवा गणपती बाप्पाच्या आगमनासाठी ही आपल्याकडे गौराई पावलं आणलेली आहेत.
पावलं आणलेली आहेत.
ही पंच ही पंच्याहत्तर रुपयाला एवढी एकच जोडी येईल तुम्हाला.
ओके, पंच्याहत्तर रुपयाला एक जोडी.
त्याच्यामध्ये तुम्हाला एक हळदीचं आणि एक कुंकवाचं येईल. काही जणांकडे कसं असतं की कुंकू इकडे, हळद इकडे असते आणि कुंकू इकडे असतं, म्हणजे या पहिलं कुंकवाचं पाऊल आणि मग हळदीचं पाऊल, तसं पाहिजे तर तसंही बनवून मिळेल, कस्टमाइज करून मिळेल.
कस्टमाइज करून मिळेल. परत एकदा प्राइस सांगता का त्याची?
याची पंच्याहत्तर रुपयाला ही एकच जोडी येते.
ओके, एक जोडी
आज आदर हे कसं एकच राहतं, पण आम्ही याच्यामध्ये तुम्हाला पेर देतो.
पेअर.
याच्यावर तुम्हाला अजून सेम अशीच अजून एक जोडी येईल, म्हणजे तुम्हाला दोन कुंकवाची पावलं आणि दोन हळदीची पावलं शंभर रुपयाला येईल.
ओके, शंभर रुपये.
म्हणजे जिकडे तुमचे दीडशे रुपये होतात तिकडे तुमचे पन्नास रुपये वाचतात.
ओके, शंभर रुपयामध्ये अजून एक घेतलं तर
येस, आणि क्वांटिटी असेल तर आपण याच्यामध्ये कॉस्ट कॉस्टिंग आपण एकशे टक्के कमी करून देऊ शकतो पूर्णपणे.
प्राइस वगैरे कमी आहे. ओके, कमी करून द्या.
त्यानंतर आपल्याकडे गौराईची पाटी आहे. गौराई पूजा पूजा करताना तुम्हाला अशी ही जर पाटी हवी असेल तर ही सहाशे रुपयाला आहे.
ओके
ही एम डी ही एम डी एफमध्ये आहे.
ओके, सहाशे रुपयाला. आणि त्याच्यावर मस्त असं पेंट वगैरे केलेलं आहे
हे हे सगळं पूर्ण हे केलेलं आहे, सगळं डिजिटल प्रिंट आहे.
आणि आपल्याला असं गिफ्टिंग वगैरे पण देऊ शकतो.
गिफ्टिंग म्हणून देऊ शकता. आणि हे महत्त्वाचं म्हणजे हे वॉशेबल नाही आहे, हे आहे एम डी एफ असल्यामुळे.
ओके,
हे बघा बॅक साईडला तुम्हाला इथे आम्ही हे दिलेलं आहे, स्टँड दिलं आहे, हे तुम्ही वॉल लावू नाही, स्टँड दिलं आहे तुम्ही खाली ठेवण्यासाठी, देवापुढे खाली तुम्ही ठेवलं, उचलायला सोपं जावं याकरता आपण मागे स्टँड दिलेला.
वॉल, हां, म्हणजे वॉलवर वगैरे पण लावू शकतो. ओके, खाली ठेवण्यासाठी. हां, म्हणजे खा खाली असं आपल्याला हां उचलायचं गरज.
बेस उचलायची पण आपल्याला प्रॉब्लेम नाही येणार. असं असे आपल्याकडे व्हरायटीज आहेत. काही लोकांना वारांची रांगोळी लागते आपल्या आपल्याला, तशी आपल्याकडे वारांची रांगोळी आहे, सात वारांचे, सात दिवसाला सात वारांचे.
ओके, आणि हे फक्त आपल्याला रांगोळी ह्याच्यामध्ये.
येस, हे फक्त तुम्हाला दरवाजा देवापुढे ठेवून द्यायचे.
ओके ओके, देवा पुढे ठेवायचं.
हां, काही जण काय करतात की वारांची रांगोळी दरवाजाच्या बाहेर पण ठेवतात, तर तुम्हाला हे ठेवून द्यायचं, तुम्ही ठेवून देऊ शकता, ते तुमच्यावर आहे.
ओके, बाहेर.
हा पूर्ण सा हा तीनशे बॉक्स तीनशे रुपयाचा बॉक्स आहे हा पूर्ण.
तीनशे रुपयाला बॉक्स.
येस, असे हे आपल्याकडे व्हरायटीज आहेत. त्यानंतर आपल्याकडे पॉलिमर प्लास्टिक्समध्ये पण प्रोडक्ट्स भरपूर अवेलेबल आहेत. बघा अशी गौ लक्ष्मीची पावलं आहेत, ही ही गोपद्म पावलं जी आपण म्हणतो, हे गणपती आहे, गोपद्मवाला कमळ आहे.
ओके. ओके. आणि प्लॅस्टिकमध्ये आहे.
ही सगळी हे पॉलिमर प्लास्टिक हे पूर्ण वॉशेबल आहे. हे तुम्ही रोजच्या रोज धुतले तरी त्याचा रंग नाही जात पूर्ण.
आणि हे नथीच्या ह्याच्यामध्ये आहे, त्याच्यामध्ये त्याच्यात साईज पण मला दिसते वेगवेगळी.
येस, हे नथ आहे. ही ही साईज जी आहे मोठीवाली ही बारा इंचाची आहे.
हम्म. ओके.
ही बारा इंचाची आहे. ही किती दुमडली तरी तुटणार नाहीये.
ओके.
वाकून जाईल, पण वाकली तर समजा उलट्या साईडला ऑपोजिट डिरेक्शनला ठेवा आणि गादी ठे गादीखाली ठेवून द्या.
हां.
दोन दिवस आणि काढा, आरामात परत ती स्ट्रेट होऊन जाते. हे तुट नॉन ब्रेकेबल प्रोडक्ट आहे. त्याच्या ही छोटी साईज आहे सहा इंचाची.
आणि ही छोटी साईज आहे.
ही बघा आपल्या तळव्या एवढी आहे आपली साईज.
ओके, तळव्या एवढी आहे.
हा अशी. त्याच्यानंतर हळदी कुंकाची पावलं आपल्याकडे पॉलिमर प्लास्टिकमध्ये पण आहेत. तुम्हाला डेली यूजला वापरायची असेल तर ही पॉलिमर प्लास्टिक तुम्ही उंबरठ्यावरती पण ठेवून देऊ शकता. ही पन्नासला जोडी आहे. त्याच्यानंतर ह्या बॉर्डर पट्ट्या आहेत, आपल्याला स्टेन्सिल म्हणून याचा वापर करू शकता की अशी तुम्ही रांगोळी काढली असेल तर त्याच्यावरती तुम्हाला हे बाजूनी डिझाईन म्हणून तुम्ही असे पण ठेवून देऊ शकता पूर्णपणे.
डिझाईन म्हणून हां, डिझाईन म्हणून ठेवू शकतो.
हे पन्नासला एक आहेत, कोणत्या पण घ्या.
ओके.
आणि ऐंशीला दोन आहेत पट्ट्या, कोणत्याही घेऊ शकता याच्या.
कोणत्याही पट्ट्या ह्या.
या हे हे जे आहे ही संस्कार भारती रांगोळी आहे.
आणि हे मला रांगोळ्यांचं काय दिसतंय? ओके.
संस्कार भारती रांगोळीमध्ये हे बा एकोणीस चिन्ह येतात जे आपण हाताने पूर्वी काढायचो ते हे एकोणीस चिन्ह आहेत.
ओके. हां. हं.
या एकोणीस चिन्हांचे आपण सेट्स बनवले, दोन चार सहा बारा. ते असे सेट्स आहेत बघा इथे. हा दोनचा सेट येतो आपल्याकडे, ज्याच्यामध्ये तुम्ही जर बघायला गेलात तर तुम्हाला एकोणीस डिझाईन्स इंटू दोन असे तुम्हाला हे अडतीस पीस मिळेल.
हं.
प्रत्येकाचे दोन दोन पीस येतील.
हं, हं.
तुम्ही एवढे बॉक्सेस एवढे डिझाईन्स त्या या बॉक्समधनं बनवू शकता आरामात. त्याच पद्धतीचा आपल्याकडे हा वरचा बॉक्स आहे, हा चारचा बॉक्स येतो व्हाईट कलरवाला.
हं.
सहाचा बॉक्स आहे, हा सहाचा हा लव्हेंडरवाला हा सहाचा बॉक्स आहे.
हं.
असाच आपल्याकडे हा मोठा बॉक्स आहे बाराचा.
मोठा बॉक्स. ओके.
फक्त ॲडव्हान्टेज याच्यामध्ये असं आहे की बाराच्या बॉक्समध्ये तुम्हाला शुभचिन्ह सगळी येतात, म्हणजे ओम श्री स्वस्तिक सरस्वती गणपती पावलं ही सगळी बाराच्या बॉक्समध्ये येतात.
हं, हं.
आणि याच्यामध्ये तुम्हाला फक्त गणपती येतो.
हं.
चारच्या सेटमध्ये तुम्हाला असा गणपती येईल शुभचिन्हांमधला आणि ही छोटीवाली पावलं येतील अशी.
ओके, गणपती. ओके, हां. पावलं पण आहेत. ओके.
तर हे आपल्या संस्कारभारती रांगोळी आणि हे सगळे वन टाइम इन्व्हेस्टमेंट प्रोडक्ट आहेत.
ओके.
म्हणजे एकदा तुम्ही घेतले तुम्ही आरामात त्याला धुवू शकता. हवे तितके ना वापरा, हवे तितके ना तुम्ही केलात रंग जात नाही त्याचा, कारण शायनिंग जो आहे तो तुम्ही पुसलात तर तो शायनिंग तशाचा तसाच राहतो. त्यामुळे वॉश ड्राय करायला पंख्याखाली ठेवून द्या आणि मग नेक्स्ट डे तुम्ही त्याला यूज करू शकता.
ताई, पुढे काय घेऊन आला आहात तुम्ही?
येस, आता सगळ्यात मस्त मोठी सरप्राईज गोष्ट आहे.
नवीन काहीतरी घेऊन आलात का?
येस, आपल्याकडे जसं माझी टॅगलाईनच आहे की प्रत्येक वेळेला Joshi creation नवीन नवीन काहीतरी गोष्टी घेऊन येत असतो. तसाच एक कन्सेप्ट अजून घेऊन आलाय, तो म्हणजे रेडी रांगोळ्यांमध्ये.
ओके, शिमरमध्ये आहे का?
येस,
शिमरमध्ये रेडीमेड रांगोळ्या बघूया आता आपण.
हे बघा,
ओके, हे बघा खूप सुंदर, म्हणजे आपल्याला ओरिजिनलच रांगोळ्यांसारखं वाटतंय.
येस, या असं पण तुम्ही हाफ सर्कल, असं हाफ सर्कल म्हणून पण तुम्ही ठेवू शकता,
तर ह्यांचं पूर्ण सेट आहे का? हाफ सर्कल, हे बघा हाफ सर्कल पण असं करू शकतो आपण आणि राऊंडमध्ये पण आपण करू शकतो.
राऊंड मध्ये पण करू शकता.
म्हणजे आपण हे आपण ॲडजस्टेबल आहे आणि आपल्याला पाहिजे तेव्हा आपण घेऊन हे करू शकतो.
येस, तुम्ही पाहिलं मध्ये असं कधी हे पण ठेवून देऊ शकता. हे बघा,
हां, म्हणजे हे आपल्याला कोणाला जर रांगोळी वगैरे मंडळी काढायला जमत नसेल,
चोवीस इंचा ही ही साईज तुमची, ही फुल असं सर्कल केलं तर ही चोवीस इंचाची साईज होती तुमची.
ओके. आणि मंडळी कोणाला जर अशी रांगोळी वगैरे काढायला जमत नसेल आणि आपल्याला कसं एक उत्सुकता असते की आपल्याला पण रांगोळी अशी घरी असावी, त्याच्यासाठी बघा या लोकांनी रेडीमेड रांगोळ्या आणलाय. त्याच्या सेटचं काय ताई प्राइस आहे तरी?
ही पूर्ण, हा जो पूर्ण सेट आहे हा सतराशेचा सेट येतो, सतराशेचा सेट येतो.
ओके, सतराशेचा सेट. आणि या पट्ट्या आहेत ना दारासाठी?
त्याचबरोबर या त्याचबरोबर अशा या पट्ट्या येतील, या अशा तुम्ही सलग तीन लाईन लाईनीमध्ये पण लावू शकता.
ओके.
अल्टरनेट पाहिजे तर अल्टरनेट असं लावू शकता, तर तुमच्यावरती आहे.
आणि त्यांचं काय प्राइस आहे?
ही सहाशेला सहाशेचा या तीन पट्ट्यांचा सेट येतो.
हम्म हम्म
याच्यातही तुम्हाला व्हरायटीज खूप मिळतील, खालच्या बेसमध्ये पण तुम्हाला व्हरायटीज भरपूर मिळतील.
भरपूर मिळतील. हे एक ऑप्शन म्हणून दाखवलंय.
येस, तुम्हाला हवे असेल तर तुम्ही माझा नंबर आहे
आणि आपल्याकडे त्यांचं पेज पण आहे मंडळी,
आहे माझं Joshi creation म्हणून इन्स्टाला पेज आहे, Joshi creation सिक्स म्हणून, फेसबुकला पेज आहे जोशी क्रिएशन्स म्हणून, तिकडेही तुम्ही माझ्या पेजला फॉलो करू शकता. किंवा माझा नंबर आहे nine eight two zero nine eight five nine double four.
Online पाहिजे असेल तर मंडळी.
हे ऑनलाईन हवं असेल तुम्ही या नंबरला मला व्हॉट्सअप करा, तुम्हाला या नंबरवरनं पण प्रोडक्ट्स मिळून जातील. त्यानंतर अजून एक गंमत दाखवायची तुम्हाला, आगमन आहे त्याच्यासाठी आपण कंठी आणलेली आहे.
ओके, कंठे आणलेले आहेत का? ओके.
येस, या सगळ्या गणपती बाप्पाच्या कंठ्या आहेत.
आणि मला
या आपल्याकडे तीनशे रुपयापासूनच्या लेअरमध्ये आहेत.
ओके, कलर पण मला सुंदर सुंदर दिसतात आहे, डिझाईन पण छान छान आहे.
येस, वेगवेगळे कलर्स आहेत त्याच्यामध्ये. बघा,
हे बघा मस्त मस्त असे डिझाईन आहे,
हां, हे बघा, हे अशा डिझाईन्स आहेत. ही तीनशे रुपयाला कंठी आहे.
लेअर मध्ये आहे. ओके,
येस, ज्या दोन लेअरच्या कंठ्या जर हव्या असतील तर म्हणजे दोन पदरीवाले हवे असेल तर तीनशे रुपयाला आहेत.
हां, दोन पदरचा
तीन पदरीवाली जर घेतल्या तर साडेतीनशे रुपयाच्या आहेत.
साडेतीनशे रुपये.
आणि सगळ्यात मोठी म्हणजे चार चार पदरी, ज्याच्यामध्ये तुम्हाला असे चार पदर्स येतील, या आहेत, या चारशे रुपयाला आहेत.
ओके ओके, चारशे रुपयाला.
या तर याच्यामध्ये पण तुम्हाला डिझाईन्स व्हरायटीज भरपूर मिळतील.
हे येतात पाणीवाले. हम्म
तुम्हाला जर हवं असेल तर नक्की तुम्ही मला व्हॉट्सअपला हाय टाका, तुम्हाला पूर्ण नवीन कंटेंटचा सगळा कॅटलॉग पाठवून देऊ.
मेसेज हां.
तुम्ही तिकडनं पण कलर ऑप्शन चूज करून घेऊ शकता.
आणि जर मंडळी तुम्हाला जर एक्झिबिशनमध्ये यायचं असेल तर चार दिवस इथे एक्झिबिशनमध्ये
आणि माझा स्टॉल आहे स्काउट हॉलला, स्काउट फेमिनिन हॉलला, शिवाजी पार्कला, दादरमध्ये. आजपासून सुरू झालेलं आहे, ते बारा ह्याच्यापर्यंत चोवीस तारखेपर्यंत, एकवीस ते चोवीस ऑगस्टपर्यंत आहे.
एकवीस ते चोवीस तारखेपर्यंत आहे.
वेळ असणार आहे सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत. आणि माझा स्टॉलचा नंबर आहे थर्टी एट नंबरचा स्टॉल.
आणि जर मंडळी हां थर्टी एट आणि नसेल शक्य तर तुम्ही ऑनलाईन वगैरे पण मागवू शकता.
नसेल तर तुम्ही माझ्या इकडे येऊन घेऊन बघू शकता.
आणि तुमचं स्टॉल वगैरे पण आहे ना ताई?
माझा शॉप आहे ठाण्यामध्ये, माझा चराईला शॉप आहे, ह्याच्या इथे शाय घंट जांभळी नाक्याला तुम्ही त्या शॉपला पण व्हिजिट करू शकता. तिथेही तुम्हाला प्रोडक्ट्स वेगवेगळे नवीन अजून बघायला व्हरायटी छानपैकी बघायला मिळू शकतात. तर नक्की भेट द्या, आम्ही तुमची सगळ्यांची वाट बघतोय. Thank you.
पुढे ना आपण मस्तपैकी समईचे दिवे बघणार आहोत आणि हे मला गणपती स्पेशल असे दिसतात आहेत. तर आपल्यासोबत या ताई आहेत. तर ताई, हे समई आणि दिवे आणलात आहात गणपतीसाठी, काय सांगाल ह्याच्याबद्दल स्पेशल असं?
हो. आता बघा, तुम्ही आता व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की खूप छान छान असे समई आम्ही आणलेले आहेत गणपती बाप्पाच्या डेकोरेशनसाठी. तर ती रिव्हॉल्विंग समई आहे, याची तुम्हाला जोडी येते एकोणीसशे रुपयाला.
हां, वगैरे काय आहे तुमच्याकडे? एकोणीसशेला जोडी.
हां, आणि ही स्टडीमध्ये आहे, ही फिरत नाही.
ओके,
याची कॉस्ट तुम्हाला अठराशेला जोडी जाते, जोडी.
अठराशेला जोडी. आणि प्राइसिंगमध्ये आपल्याला काही थोडंफार कमी होणार का?
त्यानंतर आपल्या आम्ही तुम्हाला क म्हणजे डिस्काउंट त्यावर तुम्हाला मिळणार, डिस्काउंट त्यावर मिळणार.
डिस्काउंट वगैरे मिळेल?
त्यानंतर आम्ही हे रिव्हॉल्विंग समई तयार केलेले आहे.
ओके,
त्यात तुम्हाला स्टेप मिळतील बघा, तीन स्टेप आहे, दोन आहे, चार आहे, पाच आहे, म्हणजे लेअरवर डिपेंड असतं.
लेअर आहेत म्हणजे. हां, ओके, लेअरवर डिपेंड आहे.
आता ही पाच लेअर्स तुम्ही घ्याल तर तुम्हाला येणार की दोन हजारला पे पेअर येते जोडी.
ओके, दोन हजारला पेअर.
त्यानंतर मग ही चार पेअर, चार स्टेपची आहे ती तुम्हाला अठराशेला पेअर येणार आहे.
आणि हे लाईटवर वगैरे आहे ना चार्जिंग?
लाईटवर आहे, बॅटरी ऑपरेटर नाही, हे सगळे इलेक्ट्रिकलवर चालणारे वस्तू आहे.
ओके, आणि त्याचं बॅटरी वगैरे?
स्टडीमध्ये आपले पारंपरिक समई असतात.
ओके,
तर ह्याच्यात तुम्हाला कॉस्टिंग जाते हजार रुपये जोडी, अकराशे रुपये जोडी.
हजार रुपये जोडी आहे का?
आणि ही अकराशे रुपये जोडी आहे, ही सातशे रुपये आणि ही सहाशे रुपये.
ही सातशे रुपये जोडी आणि ती सहाशे रुपये पेअर.
हां, ही सहाशे रुपयाला पेअर येणार. आता ही आपली ओरिजिनल म्हणजे पारंपरिक डिझाईन तुम्हाला पाहायला मिळते ट्रेडिशनलमध्ये, पण आता ह्यात नवीन कस्टमाइज केलेलं आम्ही हे पण आहे दिवे.
दिवे आहेत साईडला,
हां, तर ह्यात तुम्हाला दिसणार आहे ही मेटल आहे, मेटल आहे हे पूर्ण.
त्याच्या साईज आहेत आपल्याकडे.
ही तुम्हाला अकराशे रुपयाला पेअर येते, ही पंधराशे रुपयाला पेअर येते पेअर आणि ही पंधराशे रुपयाला पेअर आहे.
ओके, ही अकराशेला पेअर आहे आणि ही पंधराशेला पेअर आहे.
ह्यात पण तुम्हाला लेअर दिसतील, एक सिंगल लेअर आहे आणि हे डबल लेअरचं आहे
ओके, हे बघा, हे मंडळी ना सिंगल लेअरचं आहे आणि ही डबल लेअरचं आहे बघा.
आणि हे डबल लेअरचं आहे. आणि आमचा सगळ्यात हॉट सेल सध्याला आहे तो म्हणजे ट्वेंटी एट दीपची थाळी, त्याला थाळी बोलतात.
ओके, ही थाळी टाईप गणपती स्पेशल आणलेली आहे.
गणपती स्पेशल आयटम आहे तो थाळीचा.
ओके, आणि त्याच्यावर मला ना मस्त असे दिवे दिसतात आहेत, दोन लहेर आणि मोठी समई दिसते वरती आणि त्याच्यावर मोर आहे,
हा, जो मोर आहे त्याला पण आम्ही लाईटनी डेकोरेट केलेला आहे आणि वरचा मोर रिमुवेबल आहे, तुम्ही मोर काढू पण शकता.
मोर आहे, काढू पण शकतो आपण मोर वगैरे.
हो, आणि त्या एका थाळीची किंमत तुम्हाला आहे सतराशे रुपयाला एक आहे.
ओके, सतराशे रुपये आहे.
त्यानंतर मी हँगिंगमध्ये काही आयटम्स तयार केलेले आहेत.
दीपमाळ टाईप मध्ये आहे ना?
हे बघा, हे हँगिंग आहे सेवन स्टेपमध्ये,
ओके, सात माळ्यांचा आहे का?
सतराशे रुपयाला एक. हे सतराशेला जोडी येते जोडी.
ओके, सतराशेला जोडी आहे का?
त्यानंतर ही बघा, ही सिंगल मध्ये सातशे रुपयाला जोडी आहे.
ही सिंगल आहे पण मोठी आहे साईज, सातशे रुपयाला जोडी
हा, ह्यात तुम्हाला सिंगल छोटी लहान साईज पाहिजे तर ही पण आहे, ही पण सातशेला जोडी आहे.
साईज मध्ये आहे. ओके
त्यानंतर दोन स्टेप आहे, नऊ तीन स्टेपचे आहे, ही नऊशेला जोडी जाते, नऊशेला जोडी.
ओके, तीन स्टेप. कितीला? ओके, नऊशेला जोडी.
हा, आता तुम्ही हे जर बघाल तर तुम्हाला ह्यात पाच लेअर दिसतील, ही तेराशे रुपयाला जोडी जाते.
ओके, पाच लेअरचा आहे, तेराशेला जोडी.
आता ह्याच्यामध्ये कस्टमाइज आम्ही केलेलं आहे, ती पण फाय स्टेपमध्ये येते.
आणि तरी हाईट वगैरे काय असणार तरी पण? पाच
हाईट ना ह्याची चार इंच चार फूट पर्यंत येते.
चार ते पाच फीट पर्यंत,
हा, आणि ही आहे ना ही साडेचार ते पाच फूटच्या मध्ये जाते.
साडेचार ते पाच.
आता हा ह्यावेळेस आम्ही नवीन कस्टमाइज केलेला आहे, पंधराशे रुपयाला जोडी आहे.
किती लेअरची आहे ती?
फाय स्टेपमध्ये पंधराशेला जोडी आहे जोडी.
फाय स्टेप पंधराशे रुपये जोडी.
आणि ह्याच्यामध्ये आम्ही हँगिंग तयार केलेलं आहे ऑलरेडी. तर मार्केटमध्ये अडकवण्यासाठी मार्केटमध्ये तुम्हाला प्लास्टिकचे हँगिंग हुक मिळतात बघा, त्याला पण तुम्ही हँगिंग करू शकता.
हां, म्हणजे अडकवण्यासाठी वगैरे आपल्याला
हे लाईट वेट आहे, ठीक आहे. आता त्यानंतर तुम्हाला आता दिवाळीला काही गिफ्टिंग करायचं असेल तुम्हाला हे पादुका तुम्ही पाहू शकता. तर हे हा, तर आम्ही तुम्हाला जे फोटो हवे ते तुम्हाला आम्ही कस्टमाइज करून देऊ शकतो.
पादुक आणलेली आहेत का? ओके, गिफ्टिंग आयटम कस्टमाइज वगैरे आपल्याला करून मिळेल.
ह्याची कॉस्ट आहे, साईज जी आठ बाय चार आहे, चार आहे आणि कॉस्ट आहे हा हे सहाशे रुपयाला एक आहे, हे चार बाय चारचं आहे, अडीचशे रुपयाला एक आहे.
ओके, छोट्यामध्ये पण मिळेल आपल्याला.
आणि त्यानंतर आम्ही मंत्र कस्टमाइज करतो, म्हणजे कस्टमरच्या व्हॉइसमध्ये किंवा कस्टमर जो ऑडिओ देईल ते आम्ही बनवून देतो.
हां,
आणि त्याच्यामध्ये कसं आहे, तर गणपतीची आपण प्राणप्रतिष्ठान करणार आणि उत्तरांत उत्तर पूजा करतो, मग त्याचाही आम्ही ऑडिओ तयार केलेला आहे.
बनवून देता. ओके,
तर तो ऑडिओ क्लिप तुम्हाला फक्त आठशे एक रुपयाला मिळते.
आठशेला. ओके,
तर अशा प्रकारे आमच्या स्टॉलवरती गणपती बाप्पा लागणारं सगळं साहित्य अवेलेबल आहे, म्हणजे डेकोरेशनसाठी आणि पूजेसाठी. तर तुम्ही नक्की आमच्या स्टॉलला भेट द्या. आमचा स्टॉल नंबर थर्टी एट आहे, Dadar West Scout Hall, Shivaji Park मैदानाजवळ.
चार दिवस आहे. आणि आपल्याला ऑनलाईन वगैरे पाहिजे असेल तर?
चार दिवस आहे. हां, आणि ऑनलाईन तुम्ही आमच्याकडे म्हणजे ऑर्डर देऊ शकता. तर माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine six one nine double one double six eight one. तर नक्की आमच्या स्टॉलला भेट द्या आणि छान छान खरेदी करा.
हे बघा मंडळी, तुम्हाला सुंदर अशा गणपती स्पेशल अशा समया, लाईटच्या समया खरेदी करायच्या असतील ना, आता चार दिवस यांचं स्टॉल आहे स्काउट हॉलला. आणि जर तुम्हाला ऑनलाईन पाहिजे असेल तर ताईने आपल्याला नंबर दिलाच आहे. आणि तुम्हाला येणं शक्य नसेल तर ऑनलाईन वगैरे पण तुम्ही मागवू शकताय. बघा अशा सुंदर समया. मंडळी, कशा वाटल्या रेडीमेड रांगोळ्या? भरपूर जणांचे कमेंट्स आलेले, म्हणून मी म्हटलं दाखवावं तुम्हाला छान छान अशा रेडीमेड रांगोळ्या.
हे बघ गणपतीच्या गण गणपती बाप्पासाठी.
आणि अगदी तीस रुपयापासून आहेत. जरा कसं रांगोळ्यांची मेहनतही भरपूर असते, आपल्याला काढायलाच एक दीड तास लागतो, तर हे पूर्ण करायला तर तुम्ही विचार करा केवढा वेळ लागतो. तर थोडं कॉस्टिंग वगैरे पण घेऊ तसं आहे, तर वेळ लागतो म्हणून कॉस्टिंग वगैरे जास्त आहे. आणि जर तुम्हाला अशा छान छान रांगोळ्या घ्यायच्या असतील तर चार दिवस हे तुम्हाला दादर स्काउट हॉलला Joshi creation यांचं स्टॉल आहे दादरला. आणि जर तुम्हाला येणं शक्य नसेल तर तुम्ही ऑनलाईन वगैरे पण मागवू शकता. ऑनलाईन ऑनलाईन वगैरे मी तुम्हाला त्यांचा नंबर शेअर करते. आणि जर कोण ठाण्याचं वगैरे असेल आणि तुम्हाला जाणं शक्य वगैरे असेल तर ठाण्याला पण त्यांचं शॉप आहे, त्यांचा पण मी ॲड्रेस मेन्शन करते. आणि सुंदर सुंदर असे जर तुम्हाला रांगोळ्या खरेदी करायची असेल तर नक्की या शॉपला व्हिजिट करा. त्यांचा इंस्टाग्राम I D पण आहे Joshi creation रेडीमेड रांगोळ्याचा. तर छान छान असे जर शॉपिंग करायची असेल रेडीमेड रांगोळ्यांची गणेशोत्सव स्पेशल, नक्की या शॉपला व्हिजिट करा आणि छान छान अशी खरेदी करून जा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका, Bhtakanti Deepali या यूट्यूब चॅनलला. चला मंडळी, आपण इथेच थांबूया. असे सुंदर सुंदर व्हिडिओ मी तुम्हाला घेऊन येत जाईल गणपती स्पेशल असे आपल्या चॅनलवर. तर मग चला मंडळी, इथेच थांबूया. बाय मंडळी.